Rising Free Star School, Koynanagar. कोयनानगरमध्ये आषाढी वारीचा भक्तिमय सोहळा, विद्यार्थ्यांनी साकारला वारकरी संप्रदायाचा अनुभव. सविस्तर माहिती. आषाढी एकादशीनिमित्त Rising Free Star School, Koynanagar यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी एक आगळा वेगळा आध्यात्मिक उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा जयघोष केला. शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना पंढरपुराचे विठ्ठलाचे महत्त्व समजून देत वारकरी संप्रदायाचे तत्त्वज्ञान व जीवनमूल्ये शिकवण्यात आली. यावेळी कोयनानगर येथील तीन मंदिरातील विठ्ठल मंदिर परिसर भक्तिरसाने रंगून गेला होता. या छोट्या विद्यार्थ्यांनी मिरवणुकीत उत्साहाने भाग घेतला आणि ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला. शाळेच्या शिक्षक वर्गानेही या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि विद्यार्थ्यांना श्रद्धा, भक्ती आणि एकतेचे महत्त्व समजावून सांगितले.
माझे नाव इरा ओमकार चौधरी. इयत्ता पहिलीत. माझ्या शाळेचे नाव रायझिंग स्टार प्रे स्कूल, Koynanagar. सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. आषाढी एकादशी म्हणजे एक तिथी नसून एक भावना आहे. लाखो वारकरी शेकडो किलोमीटरची पायपीट करून पंढरपूरकडे जातात. या वारीमध्ये कोणताही भेद नसतो. लहान मोठा, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत असा कोणताही फरक नसतो. सर्वजण माऊली माऊली म्हणत एकाच ध्येयाने, एकाच भक्तीने चालतात. पंढरपूरची वारी ही केवळ धार्मिक यात्रा नसून एक सामाजिक सलोखा आणि एकोपा दर्शवते. या वारीत सहभागी झालेले वारकरी संतांच्या आगमांचे गायन, कीर्तन, भजन करतात आणि दिंड्यांच्या माध्यमातून भक्तीचा अनुभव घेतात. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानोबा माऊली, तुकाराम हा जयघोष ऊर्जा निर्माण करतो. विठ्ठलाचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
नमस्कार, माझं नाव राजनंदिनी प्रवीण पाटील. मी आज रायझिंग स्टार प्री स्कूल याबद्दल सांगणार आहे. विठ्ठल, परत वारकरी, आषाढी एकादशी हे मुलांना माहीत असावं म्हणून आम्ही आज आषाढी एकादशी वारकरी हे साजरी करत आहोत. असं म्हणायचे की विठ्ठलाला भेटायला वारकरी पायी चालत जायचे, आत्ताही जातात आणि तिथे भजन, अभंग असे काय काय कार्यक्रम करायचे. परत विठ्ठल रुक्मिणी ना आषाढी एकादशी, परत मुलांना हे माहीत असावं म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. धन्यवाद.
रायझिंग स्टार प्री स्कूल कोयनानगर ह्या शाळेची मी प्रिन्सिपल आहे आणि आज मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही आषाढी एकादशी वारी हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. मी सर्व पालकांचे खूप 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 आभार मानते की त्यांनी या कार्यक्रमाला खूप छान आम्हाला प्रतिसाद दिला. ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागे आमची एवढीच भावना आहे की मुलांनी फक्त अकॅडमिक्स नाही तर कल्चरल प्रोग्राममध्ये किंवा आपल्या कल्चरला सुद्धा त्यांना माहिती व्हावी ह्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे आणि मुलांचा पण परफॉर्मन्स खूप छान झाला. मी मुलांचे पण फार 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 कौतुक करते.
या अशाच भक्तिमय आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी पाहत रहा Loksamrat Maharashtra news.